औद्योगिक वसाहत आटगाव इथल्या पडीत जागेत शेळ्या चरण्यासाठी घेऊन गेला असता जळालेल्या टाकाऊ राग सदृश असलेल्या ढिगारत बकऱ्या चरण्यासाठी गेल्या असता एक शेळी जागेवर जळून मृत झाली आणि दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्यात शहापूर तालुक्यातील आटगाव औद्योगिक वसाहती शेजारी असलेल्या काठीचा पाडा इथले अनिल काथोड देवले आणि त्याचा भाचा सूरज विनायक जाधव दोघेही शेळी पालनाचा व्यवसाय करत असून गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास शेजारीच असलेल्या औद्योगिक वसाहत आटगाव येथील पडीच जागेत शेळ्या चरण्यासाठी घेऊन गेले असता जळालेल्या टाकाऊ राख सदृश असलेल्या ढिगाऱ्यात बकऱ्या चरण्यासाठी गेल्या असता एक शेळी जाग्यावरच जळून मृत झाली आणि दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्यात ही बकरी जळत असताना त्यांना वाचवण्यासाठी शेळी पालक अनिल देवले आणि त्यांचा भाचा सुजल गेले असता दोघांचेही पाय प्रचंड भाजले असून सुदैवानं त्यांचे प्राण वाचलेत या प्रकरणी शहापूर पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस अधिक तपास करतायत या घटनेची माहिती दिल्ली ते सुरू असलेल्या संसदेच्या अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात असलेल्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना कळताच त्यांनी त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांना घटनास्थळी जाऊन परिस्थिती पाहणी करण्याच्या सूचना दिल्या त्या अनुषंगाने या घटनेची घटनास्थळी जाऊन कापसे यांनी परिस्थितीची पाहणी केली पीडित कुटुंबाचं सांत्वन करून आर्थिक मदतीचा हात दिला त्याचबरोबर दोषी कंपनीवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश शहापूर पोलिसांना दिले पीडित कुटुंबाला केंद्रीय मंत्री आणि त्यांचे स्वीय सहायक यांचे यावेळी आभार मानलेत याप्रसंगी त्यांच्यासोबत शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख भाजपचे अशोक इरनक ग्रामस्थ आणि भाजप कार्यकर्ते पदाधिकारी बहुसंख्यन उपस्थित होते दरम्यान चेरपोली जिल्हा परिषद गटातील आवरे इथं गटप्रमुखांची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन तर बिरवाडी जिल्हा परिषद गटातील लाहे या ठिकाणी देखील बूथ प्रमुखांची बैठक घेण्यात आली आहे याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती भाजपचे शहापूर तालुका सरचिटणीस तुकाराम भाखरे भाजपाचे मदन विशे रवींद्र घरत गुरुनाथ गोळे शांताराम देसले सुधीर शेलार महिला आघाडीच्या राजश्री घाटाळ रवींद्र वेखंडे तुषार हरड कल्पेश गोडे या भाजप पदाधिकाऱ्यांसह दोन्ही जिल्हा परिषद गटातील बूथ प्रमुख उपस्थित होते आवरे ग्रामपंचायत अंतर्गत शहापूर तालुक्यातील गाठीचापाडा येथे काल एक का दुर्दैवी घटना घडली होती इथल्या ग्रामीण तरुण हा आपल्या शेळ्या पा पार चरायसाठी गेला होता आणि तिथे दोन तीन कंपन्या आहेत प्लॅस्टिकच्या त्या कंपनीने तिथं काही केमिकल टाकलं होतं आणि याच्या दोन बकऱ्या त्या केमिकलमध्ये गेल्या म्हणून तो तो काढायला गेला तो तो बकऱ्या तर पूर्णपणे हे झाल्या जाऊन ह्याच्यासुद्धा दोन्ही पाय गेले ही घटना केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे आता अंतरिम बजेटच्या कार्यक्रम अंतरिम बजेट असल्यामुळे दिल्लीला असले पण त्यांना कळताच त्यांनी तातडीने आम्हाला सूचना केल्या की तातडीन त्या गावात जा त्यांना भेटा त्यांच्या कुटुंबाला भेटा त्यांचं सातवन करा आणि त्यांना काय आपल्याला का, मदत करता येईल ती करा तर मी कपिल पाटील फाउंडेशनतर्फे तात्पुरते त्यांना औषध उपचार करण्यासाठी तात्पुर एक तात्पुरती एक मदत करत आहे ते त्यांनी ती स्वीकारावी नंतर सुद्धा त्यांना सगळ्या प्रकारची मदत आम्ही करू कंपनीशी बोलून घेऊ साहेबांकडे त्यांना हे करू आणि त्यांना जे सहकार्य करता येईल आमच्यातर्फे तेवढं करण्याचे प्रयत्न करू मनोहर पाटोळे स्टार महाराष्ट्र न्यूज ठाणे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे